सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
लक्ष्मी मंदिर ते सूतगिरणी रस्त्याची खड्ड्यामुळं चाळण. लक्ष्मी मंदिर ते कुपवाड रोडवरून जाणाऱ्या लोकांचा वनवास कधी संपणार? सांगली शहरात अनेक ठिकाणी चांगले रस्ते उकरून नवीन रस्ते केले जात आहेत. मात्र या रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय आहे, तरी हा रस्ता केला जात नाही. प्रमाणापेक्षा जास्त स्पीड ब्रेकर आहेत. या रस्त्यावरून MIDC Tanang Kavathemahankal हायवेला जाणाऱ्यांची संख्या वाढलेली आहे. मोठी वाहनं अनेक असतात, पण या रस्त्याच्या अवस्थेची कोणीही दखल घेत नाही. खड्डे जीवघेणे आहेत. लक्ष्मी मंदिर चौक अतिशय लहान आहे. घाई गडबडीत सिग्नल उभा केला. अनेक वेळा माती मिक्स मुरुम या खड्ड्यामध्ये टाकला जातो. तो एका पावसात वाहून जातो. या मलमपट्टीच्या कामांमध्ये लाखो रुपयांची उधळपट्टी होते. या भागातील अनेक मान्यवर महापालिकेचे उमेदवार म्हणून गुडघ्याला बाशिंग बांधून बसले आहेत. आपल्या गल्लीतील कार्यक्रमांसाठी आपल्या नेत्यांना वारंवार घेऊन येत आहेत. अशांनी या रस्त्याकडे लक्ष द्यावं. शाळेला जाणारी मुलं, रिक्षा, ज्येष्ठ मंडळी यांना मोठी कसरत करावी लागत आहे. अन्यथा येणाऱ्या काळात आंदोलन करावं लागेल, असा इशारा संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष युवराज शिंदे यांनी दिलाय. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.